तर काही घडामोडी. पुण्यामध्ये आज सकाळपासूनच Ajit Pawar यांनी कामांचा धडाका लावलेला आहे. खासदार Medha Kulkarni या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये दाखल होण्यापूर्वीच पालकमंत्री Ajit Pawar यांनी या ठिकाणी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन केलं होतं. त्यामुळे Medha Kulkarni यांनी तक्रारीचा सूर आळवलेला आहे.
की मी वेळेच्या आधी 10 मिनिटं तिथे हजर होते, पण त्याच्याही आधी 10-15 मिनिटं उद्घाटन झालं, तर नक्कीच मला वाईट वाटलं. आणि असं जी वेळ घोषित केलेली असते त्या घोषित वेळेला आम्ही सगळेजण हजर असतो, तर त्याच्याही आधीचं उद्घाटन झालं तर कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही आणि मग निमंत्रण पाठवण्याचा पण काहीही अर्थ नाही असं मला वाटतं. त्यामुळे माझी विनंती राहील दादांना, दादा आमचे मोठे लाडके दादा आहेत, परंतु माझी त्यांना विनंती राहील, मागे सुद्धा त्यांनी एक असं शिवाजीनगरच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आम्ही सकाळी सकाळी तिथे पोहोचलो, त्याच्या आधी झालेलं होतं, ते आम्ही भिंतीशी उभं राहून एक फोटो काढला ग्रुप. तर माझी त्यांना विनंती राहील की तुम्ही घोषित करा, रात्रीची वेळ घोषित करा, पहाटेची करा, कधीची करा, आम्ही वेळेत येऊ. वेळेआधी 1 मिनिट पण आम्हाला उशीर झाला तर थांबू नका. आणि असं जर असताना सहभागी होता नाही आलं तर नक्कीच वाईट वाटलं.
सत्ता संघर्षाच्या काळामध्ये काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं एकदम ओके असं म्हणत वातावरण हलकं फुलकं करणाऱ्या शहाजी बापू पाटलांचं पुन्हा एक विधान चर्चेत आलंय. मी जर यावेळी निवडून आलो असतो तर एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री झाले असते असं शहाजी बापूंनी म्हटलंय. याचं कारण सुद्धा शहाजी बापूंनी आपल्या खास स्टाईलमध्ये सांगितलंय, पाहूया.
आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून यायला पाहिजे होतो. मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. आता तुम्ही म्हणाल हे कसं, 95ला निवडून आलो, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले. आणि आता जर परत मी निवडून आलो कधी 19, तुम्ही मला एक महिना सांभाळलं, परत मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे साहेब. आणि अडीच वर्षांना परत आम्ही एक राजकारणाचा उठाव केला महाराष्ट्राच्या हितासाठी, पुन्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले.